Good afternoon guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईस, मी आता ऑफिसला जात आहे. सध्या ट्रेनिंग चालू आहे, सो चाललो आहे आता. कचरा पण आहे, कचरा पण फेकून देतो आता. चला जाऊया. गाईस, पोहोचलो आहे मी ऑफिसला, तर जातो मी अंदर. मला ब्रेक वगैरेमध्ये भेटतो आता. पोहोचलो आता मी. गाईस, आता जेवण करायला आलो आहे, हर्षद पण आहे सोबत. जेवण झालं आहे, आता गरमागरम चाय पित आहे आता हर्षद सोबत. काय माहीत, आजपासून ट्रेनिंग चालू झाली वाटते आमची. बोलवलं तर आहे आता. चाय पितो गाईस, नंतर भेटतो. सो गाईज, आमचं झालं आहे आता काम. जे डॉक्युमेंटेशनचं काम होतं, पेंडिंग होतं बोलतात, सो ते कंप्लीट झालं आहे. आता उद्यापासून आम्हाला रेग्युलर येणार आहे. रेग्युलर आमची आता ट्रेनिंग चालू. चल बाय हर्षद, कल मिलते अपन.
बाय.
मेरी वाली किधर है यार? हाँ, ये इधर है. ओ ये देख ना, क्या हो गया ना जरा. क्या भाई, ऊपर से क्या फेंका है? किती खराब झालंय, घाण झालंय. माझीच आहे की नाही? हां, MH 32 आहे. आता मला पुसावं लागेल ते. काय यार, कसं किती हट, ती गाडी लावायलाच नाही पाहिजे ती. नेक्स्ट टाइम आता आठवण राहील, इकडं लावत जाईन गाडी. ये देख ना, क्या हो गया
अरे क्या क्यों लगाया?
यार, वही तो. जान दे, लगा दिया. घरी आलो आहे मी, फ्रेश वगैरे झालो आहे. तर काही नाही, डाळ आहे, 2 चपात्या आहे, गरम केल्या आहे मी. आणि इकडं विजय थलापतीचे मी गाणे लावले आहे. सो आता जेवण करतो मी गाईज, आणि मला आपल्या कामाला जायचं पार्ट टाईम कामाला डॉमिनोजला. सो लवकरात लवकर जेवतो आणि निघतो. गाईज, रोहिणी ते आली आहे बघा, तिचं ऑफिस झालं आहे, आता तिला भूक लागली आहे. सो ती पाणीपुरी खात आहे आणि मी तिच्यासोबत कंपनी द्यासाठी आलो आहे. ती बोलली मला खा म्हणून, मी म्हटलं नाही, मला तर भूक नाही आहे, तूच खा म्हटलं. किती खात आहे ती. हे गाईस, चला आता मी चाललो आहे. हे गाईस, आता मी चाललो आहे माझ्या कामाला, पार्ट टाईम कामाला डॉमिनोज. फ्रेश वगैरे झालो, जॅकेट वगैरे घातली आहे मी. चला निघूया. काही ऑर्डर नाही आहे, काही नाही आहे, एकामेकाचे तोंड बघत आहे फक्त आम्ही. प्रणव भाऊ, काय ऑर्डर नाही, काही नाही.
अकाल पडलाय अकाल.
आणि बॉक्स तू तयार केले एवढे?
हे मी नाही केले एकट्याने, 3-4 जणांनी केलं.
हा. हा का?
गाईस, ऑर्डर मिळाला आहे, पहिला ऑर्डर आहे माझा. आणि काय 15-20 मिनटं झाले, त्यानंतर मला मिळालं ऑर्डर. असं ऑर्डरच नाही आहे, काल पण नव्हते. गाईस, आज ऑर्डरच नाही आहे माझा, फक्त दुसरा ऑर्डर चालला आहे आजचा. दुसरा ऑर्डर चालू आहे. आणि एकतर मी let पण आलो आहे, 9 वाजता आलो आहे. बघू आता जेवढे होते तेवढे. आणि आता 11 वाजले एकतर. दुसरा बघू, अजून दोन मारू, चार तरी कंप्लीट करून जाऊ. चाललंय, दुसरा ऑर्डर आहे आता माझ्याकडं. बघू आता जेवढे होते तेवढे. Third floor. गाईस, 12:30ला फक्त 3 मिनटं कमी आहे आणि मी घरी आलो आहे गाईस. आता जेवण करतो गाईस मी. आणि आज तर ऑर्डरच नाही झाले गाईस, फक्त चार ऑर्डर. जाऊ दे, कधी कधी दिवस असतो, कधी तर अशी ऑर्डर असतात मला टाईम कमी पडतो. आणि आज ऑर्डर कमी आहे, तर काय करायचं आता? अंडा बुर्जी खात आहे गाईस मी. ताई झोपली आहे आणि रोनी ते अलार्म लावून ठेवते काही 12:30चा. आता 12:15ला एक अलार्म वाजला, आता 12:30ला एक वाजत होता. तिनं लावून ठेवले आहे, तिला माहिती आहे ना ह्या वेळेवर मी येतो, तर त्यामुळे ती लावून ठेवलं आहे. तो काय आता जेवण करतो आणि लवकर लवकर मी झोपतो. उद्या सकाळी उठायचं, उद्या ट्रेनिंगला जायचं ऑफिसला. सो माझी ट्रेनिंग चालू झाली आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. नॉर्मल ब्लॉग होता, सिम्पल. सो मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.